एक समान वेगाने जाणारी रेल्वे दोनशे त्रेचाळीस मीटर लांबीचा एक पूल तीस सेकंदात व तीनशे त्रेचाळीस मीटर लांबीचा दुसरा पूल छत्तीस सेकंदात पार करते, तर त्या रेल्वेचा वेग किती? यामध्ये रेल्वेची लांबी दिलेली नाही. रेल्वेची लांबी जी आहे, रेल्वेची लांबी आपल्याला शोधावी लागेल. मग रेल्वेची लांबी आपण या ठिकाणी एक्स मानू. रेल्वेची लांबी एक्स मानली आणि एक लक्षात ठेवायचं, कधी रेल्वे जेव्हा पूल ओलांडत असेल, बस एखादी पूल ओलांडत असेल, तर अशा वेळी रेल्वेची लांबी आणि त्या पुलाची लांबी दोन्ही मिळून अंतर घ्यावं लागतं. मग आता आपल्याला या ठिकाणी समान वेग दिलेला आहे, तर मग या ठिकाणी काय करूया, वेग म्हणजे काय? वेग म्हणजे जो आहे की अंतराला जर वेळेने भाग दिला तर येणारं उत्तर वेग असतो. मग आता पहिल्या अटीवरून पाहू की पहिली अट अशी आहे की रेल्वेची लांबी ही दोनशे त्रेचाळीस मीटर लांबीचा पूल ओलांडत आहे आणि मग त्यासाठी लागलेला जे वेळ आहे ती वेळ आहे तीस सेकंदाची. वेग समान असल्यामुळे आपण दोन्हीही बरोबर दाखवूया आणि त्याच वेळी ही रेल्वे दुसरा पूल ओलांडत असताना तीनशे त्रेचाळीस मीटर लांबीचा पूल ओलांडत आहे आणि त्यामध्ये ती छत्तीस सेकंद लावत आहे. आता यावरून काय होईल, आपल्याला आधी रेल्वेची लांबी मिळेल आणि मग वेगाचं उत्तर आपल्याला मिळून जाईल. मग त्यासाठी काय करावं लागेल आपल्याला, कधी लक्षात ठेवा, छेदामध्ये जर दोन संख्या असतील दोन्ही बाजूला बरोबर चिन्हाच्या डावीकडे उजवीकडे आणि एखाद्या संख्येने भागत असेल तर त्या ठिकाणी भाग द्यायचा. म्हणजे या ठिकाणी काय होईल, सहा पंचे तीस आणि सहा सहा छत्तीस होईल. आता या ठिकाणी काय करूया, सहाने तिरपा गुणाकार या एक्स अधिक दोनशे त्रेचाळीस ला गुणायचं आणि पाचने ह्या दोघांना गुणायचं. मग सहाने गुणलं सहा एक्स होईल, सहाने याला गुणूया, सहा त्रिक अठरा, हातचा आला एक, सहा चौक चोवीस, चोवीस आणि एक पंचवीस, हातचे दोन येतील, सहा दोन्ही बारा, बारा आणि दोन चौदा, म्हणजे चौदाशे अठ्ठावन्न ही झाला इकडचा गुणाकार. पुढे आता काय करूया, या पाचने ह्या दोघांना गुणायचं, पाच एक्स होईल. त्यानंतर पाचने ह्या दोघांना गुणायचं, पाच त्रिक पंधरा होईल, हातचा एक येईल, पाच चौक वीस, वीस, वीस आणि एक एकवीस, सातशे दोन येतील, पाच त्रिक पंधरा आणि दोन सतरा. अशा प्रकारे यांचा गुणाकार झाला. मग काय होईल आता, हा जो पाच एक्स आहे तो सहा एक्स कडे येऊन वजा होईल आणि चौदाशे अठ्ठावन्न तिकडे जाऊन त्याच्यातून वजा होतील. मग सहा एक्स वजा पाच एक्स बरोबर सतराशे पंधरा वजा चौदाशे अठ्ठावन्न होतील. आता या ठिकाणी सहा एक्स मधून पाच एक्स गेल्यावर फक्त एक्स राहील आणि सतराशे पंधरा मधून चौदाशे अठ्ठावन्न जर या ठिकाणी वजा केले तर आपलं उत्तर काय मिळून जाईल ते लक्षात येऊन जाईल.
मग सतराशे पंधरा मधून चौदाशे अठ्ठावन्न वजा करूया. पंधरा मधून आठ गेले, या ठिकाणी राहतील सात, या ठिकाणी झाले सहा. पुन्हा आता या ठिकाणी अकरा म्हणावं लागेल, अकरा मधून सहा गेले पाच राहिले आणि या ठिकाणी त्याला पंधरा म्हणायचं. सतरा मधून पंधरा गेले राहिले दोन, म्हणजे या ठिकाणी दोनशे सत्तावन्न जे आलं, दोनशे सत्तावन्न मीटर लांबीची ही काय आहे, रेल्वे आहे. आता दोनशे सत्तावन्न मीटर ही रेल्वेची लांबी आल्याच्या नंतर आपण काय करणार, ही जी डावी बाजू आहे किंवा ही उजवी बाजू आहे त्या ठिकाणी एक्स ची किंमत ठेवणार आणि आता वेग शोधणार. मग या ठिकाणी एक्स ची किंमत जी दोनशे सत्तावन्न आलेली आहे ती दोनशे सत्तावन्न या ठिकाणी जर ठेवली तर आधी काय करावं लागेल, दोनशे त्रेचाळीस आणि छेदाला काय करायचं तीस. आता या ठिकाणी बेरीज करण्यासाठी सात आणि तीन हे होईल दहा, हातचा आला एक, चार आणि पाच नऊ, नऊ एक दहा, पुन्हा हातचा आला एक, दोन आणि दोन चार, चार आणि एक पाच, पाचशे छेद तीस जे आहे हे आहे मीटर पर सेकंद. आता हे जे उत्तर आहे कशात आहे, मीटर पर सेकंदामध्ये आहे वेगाचं, परंतु आपला पर्याय दिसतात किलोमीटर प्रति तासाचे. मग लक्षात ठेवायचं कधीही वेग जर या ठिकाणी मीटर पर सेकंदाचा आहे त्याला जर कन्वर्ट आपला किलोमीटर प्रति तासात करायचा असेल तर नेहमी काय करायचं, मीटर पर सेकंद जो आपला वेग आहे तर त्याला कन्वर्ट काय करायचं किलोमीटर प्रति तासामध्ये. अशा वेळी काय करायचं, अठरा छेद पाच ने गुणायचं. अठरा छेद पाच ने गुणलं की त्याचं रूपांतर कशात होतं, किलोमीटर प्रति तासामध्ये. मग या ठिकाणी काय करणार आपण, भाग देणार. काय होईल या ठिकाणी, हे दोन शून्य कॅन्सल होऊन जातील. त्यानंतर तीन एक तीन, तीन सक अठरा होईल आणि या ठिकाणी काय होईल, पाच एक पाच, पाच दहा हे पन्नास, म्हणजे दहा गुणिले सहा जर केले तर दहा सक साठ. आणि मग आपल्याला असं म्हणता येईल की तो वेग आहे साठ किलोमीटर प्रति तास. एका संख्येचे पाच पूर्णांक तीनशे दोन टक्के म्हणजे बावन्न, तर ती संख्या कोणती? ती संख्या आपल्याला माहित नाही म्हणजे आपण ती संख्या एक्स मानतो. आता अशा वेळी काय करायचं की हा जो पूर्णांकयुक्त अपूर्णांक आपण म्हणतो त्याला अंश छेदामध्ये तयार करून घ्यायचं. मग संख्येचे म्हणजे गुणिले राहील आणि या ठिकाणी ज्यावेळी पूर्णांकयुक्त अपूर्णांक आपण तयार करतो त्यावेळी छेद जशाला तसा ठेवायचा आणि या छेदाने या संख्येला गुणायचं आणि ही जी अंशातली संख्या ती प्लस करून घ्यायची. म्हणजे पाच दुने दहा, दहा आणि तीन तेरा, तेरा होईल.
म्हणजे पाच दुने दहा, दहा आणि तीन तेरा, तेरा होईल. तर शंभर घ्यायचा गुणिले करून तो नेहमी छेदामध्ये असतो. बरोबर या ठिकाणी बावन्न उजव्या बाजूला म्हणजे बरोबर बावन्न. आता यामध्ये आपल्याला एक्सची किंमत काढण्यासाठी काय करायचं, या बावन्न कडे या सर्व संख्या पाठवून द्यायच्या. म्हणजे हे दोन गुणिले शंभर जे छेदामध्ये होते ते उजव्या बाजूला अंशात दोन गुणिले शंभर होतील आणि हा अंशातला जो तेरा आहे तो छेदामध्ये येऊन जाईल. आणि मग या ठिकाणी तेरा एक तेरा, तेरा चौक बावन्न. आता या ठिकाणी उरलेल्या संख्येचा गुणाकार करून घ्यायचा. चार दुने आठ आणि आठ गुणिले शंभर म्हणजे शंभर आठ आठशे. हे जे आहे पर्याय पहिला.